आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
तर आताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि लेटेस्ट अपडेट येते कोलाडमधून. कोलाड शहरामध्ये यशवंत अपार्टमेंट आणि न्यू अंबिका इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअरच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये मटका जुगार राजरोसपणे सुरू आहे. कोलाड पोलीस स्टेशनचे कर्मचारी झोपा काढतात का? अवैध धंदे दिसत नाही का? अवैध धंदेवाल्यांनी खोके दिलेत का? पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांना लाखोचा हप्ता असा सवाल येथे उपस्थित होत आहे. रायगड जिल्ह्यातील कोलाड येथे यशवंत अपार्टमेंटमध्ये आणि न्यू अंबिका इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअरच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये मटका जुगार राजरोसपणे सुरू असून येथील पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी येथील अवैध धंद्यांना अभय दिल्याचे दिसून येत आहे. येथील कायदा आणि सुव्यवस्था काटेकोरपणे राखण्याच्या दृष्टीने पोलिसांची भूमिका महत्त्वपूर्ण असते, परंतु जर पोलीस अवैध धंद्यांना साथ देत असतील तर हा तर कुंपणाने शेत खाण्याचा प्रकार आहे असे म्हटले तरी वावगं ठरणार नाही. पोलीस दल म्हणून लौकिक मिळवलेला आहे, पण काही खादाड वृत्तीच्या पोलीस अधिकाऱ्यांमुळे पोलीस दल नाहक बदनाम होत चालले आहे. कोलाड येथे अशीच परिस्थिती असून येथील पोलिसांनी अवैध धंद्यांना साथ देऊन पोलीस दलाची अब्रू वेशीवर टांगल्याच्या संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. येथे अवैध धंद्यांचा धांगडधिंगा सुरू असून पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांना अवैध धंद्याचा लाखो रुपयाचा हप्ता पोहोचत असल्यामुळे या अवैध धंद्यावर पोलीस कारवाई करीत नसल्याचे स्पष्ट होत चालले आहे. पोलीस कर्मचारी झोपा काढतात का? अवैध धंदे दिसत नाही का? या अवैध धंद्याकडून दर महिन्याला कोलाड पोलिसांनी लाखो रुपयाचा हप्ता पोहोचत असल्यामुळे या अवैध धंद्यांविरोधात पोलीस कोणतीही कारवाई करीत नसल्याचे स्पष्ट होत चालले आहे. या परिसरात कायदा सुव्यवस्था ढासळण्याची चिन्हे दिसू लागली असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आलेले आहे. तरुण आणि वयोवृद्ध माणसे येथे मोठ्या प्रमाणात मटका जुगार खेळण्यासाठी येत असून या अवैध धंद्याच्या आहारी जाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या बेकायदा मटका जुगारामुळे महिला वर्गातून देखील नाराजीचा सूर उमटू लागला आहे. येथे अवैध धंदे जोमाने सुरू आहेत, पण तरीही येथील पोलीस गप्प का? या प्रश्नामुळे या परिसरात पोलिसांच्या कार्यपद्धतीचे धिंदवडे निघू लागले आहेत.
महाराष्ट्राचे गृहमंत्री, पोलीस महासंचालक आणि रायगड पोलीस अधीक्षक यांनी तातडीने या गंभीर समस्येची दखल घेऊन येथील मटका जुगाराविरोधी कारवाई करावी आणि या अवैध धंद्यांना साथ देणारे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी या परिसरातून जोर धरू लागली आहे. पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्यावर कारवाई झाली तरच येथील अवैध धंदे बंद होतील असे दिसून येत आहे. Video report, Kokan Garjana news live सोबत प्रगती दांडेकर वाळके, कोलाड.